नमस्कार. आज आपण एका खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. अनेकांच्या श्रद्धेचा विषय, संकष्ट चतुर्थी.
हो, नमस्कार.
आपल्याला एक तपशीलवार माहिती मिळाली आहे, संकष्ट चतुर्थी विधी, फायदे आणि कथा यावर आधारित. तर आज जरा यात खोलवर जाऊया.
अगदी. संकष्ट चतुर्थी हे नाव तर ओळखीचं आहेच अनेकांना, पण आज आपण बघूया की या विधींमागे नक्की काय आहे, काय फायदे होतात आणि श्रद्धा किती महत्वाची आहे.
बरोबर. म्हणजे केवळ एक धार्मिक विधी म्हणून नाही, तर त्याचा गाभा समजून घ्यायचा प्रयत्न करूया.
हो.
तर मग सुरुवात करूया अगदी मूळ गोष्टीपासून. हे व्रत गणपतीला समर्पित आहे, हे तर स्पष्टच आहे.
हो, आणि हे प्रत्येक मराठी महिन्याच्या कृष्ण पक्षात येतं, म्हणजे पौर्णिमेनंतरची चौथी तिथी.
बरोबर. आणि जर का ही चतुर्थी मंगळवारी आली
तर तिला अंगारकी म्हणतात, हो ना? आणि तिला जास्तच महत्त्व आहे असं म्हणतात.
हो, तसंच स्त्रोतात म्हटलंय. पण हे विशेष महत्त्व का? काही अधिक माहिती दिली आहे का त्यात?
हं. स्त्रोतात असं दिसतंय की याचा संबंध थेट मंगळ ग्रहाशी जोडलाय.
अच्छा.
म्हणजे गणपती आणि मंगळ या दोघांची ऊर्जा त्या दिवशी एकत्र येते, म्हणून ते व्रत जास्त प्रभावी ठरतं म्हणे.
ओके.
आणि खास करून मंगळ दोषासाठी अंगारकीचं महत्त्व जास्त मानतात. आणि गणपती तर विघ्नहर्ता आहेच.
हो, संकट निवारणासाठी त्याचं महत्त्व खूप आहे.
अगदी.
हे खूपच इंटरेस्टिंग आहे. आता विधींबद्दल काय? स्त्रोतांमध्ये पूजेच्या तयारीबद्दल सांगितलंय, सकाळी स्नान, स्वच्छ कपडे, गणेशाची स्थापना वगैरे.
हो.
पण संकल्प करण्यावर विशेष जोर आहे, बरोबर?
हो, अगदी. संकल्प म्हणजे काय, तर आपण व्रत का करतोय, आपला हेतू काय आहे हे स्पष्ट करणं.
हं.
स्त्रोतात म्हटलंय की हे गणराया, मी आज हे व्रत करतोय, करतीये, माझी संकटं दूर कर, अशी एक प्रामाणिक प्रार्थना मनात हवी.
बरोबर. आणि पूजेसाठी दुर्वा आणि जास्वंदीचं फूल लागतं, हे तर माहितीच आहे आपल्याला.
हो, पण दुर्वा गणपतीला इतक्या का प्रिय आहेत, यावर काही म्हटलंय का?
हं. स्त्रोतात दुर्वांच्या शीतलतेचा उल्लेख आहे. पवित्र मानल्या जातात त्या. गणेशाच्या तत्वांशी ते जुळतं म्हणे.
अच्छा.
आणि त्या सहज मिळतात मा, त्यामुळे समर्पण भाव महत्वाचा. नैवेद्यात मोदक किंवा लाडू गणपतीला आवडतात म्हणून.
हो ना. आणि मंत्रोच्चार पण महत्वाचा. स्त्रोतामध्ये ओम गंग गणपते नमः या बीजमंत्राचा उल्लेख आहे.
हम्म त्याचा अर्थ भगवान गणेशाला नमन. जपामुळे एकाग्रता वाढते.
अगदी. आणि संकष्टनाशन गणेश स्तोत्र, ते तर नावाप्रमाणेच संकट दूर करणारं मानलं जातं असं स्त्रोत म्हणतो.
म्हणजे दिवसभर उपवास आणि मग चंद्रोदय झाल्यावर पूजा.
बरोबर. उपवासाचे प्रकार वेगवेगळे असू शकतात. काही जण काहीच खात नाही, पित नाहीत, काही फळं खातात.
हो, पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे चंद्रदर्शन. चंद्राला अर्घ्य दिल्याशिवाय व्रत पूर्ण नाही होत, असं स्पष्ट म्हटलंय.
हो, अर्घ्य म्हणजे आदरानं पाणी अर्पण करणं.
म्हणजे नेमकं काय करतात?
चंद्र उगवल्यावर ओम सोमाय नमः या मंत्रानं चंद्राला पाणी अर्पण करतात. चंद्र मनाचा कारक आहे ना?
हो.
त्यामुळे चंद्राची पूजा मानसिक शांतता देते असं स्रोताचं म्हणणं आहे.
आणि यानंतर गणपतीला नैवेद्य दाखवून उपवास सोडायचा.
बरं, आता जरा फायद्यांबद्दल बोलूया. स्रोतामध्ये बरेच लाभ सांगितले आहेत. संकट निवारण तर आहेच.
हो, पण दुसरेही आहेत, जसं की ग्रहदोष निवारण, खास करून चंद्र आणि मंगळ दोषांवर चांगला प्रभाव पडतो म्हणे.
पण हे फायदे मिळतात कसे? म्हणजे केवळ श्रद्धेचा भाग आहे की अजून काही?
नाही, इथे स्रोत थोडं वेगळं सांगतोय. म्हणजे केवळ श्रद्धा नाही, तर व्रताचे मानसिक आणि ऊर्जात्मक परिणाम पण विचारात घेतलेत.
उदाहरणार्थ?
जसं आर्थिक स्थैर्य, हे केवळ देवाच्या कृपेने नाही, तर व्रतामुळे जी एकाग्रता वाढते, मानसिक शांतता येते, सकारात्मक दृष्टिकोन तयार होतो.
त्यामुळे योग्य निर्णय घेता येतात.
अच्छा, हो, आणि त्यातून आर्थिक प्रगती होते. बुद्धी आणि स्मरणशक्ती वाढण्यामागे पण तेच कारण, एकाग्रता आणि गणेशाचं बुद्धिदाता रूप.
हे खूप महत्वाचं आहे. म्हणजे फक्त हे मिळेल असं नाही, तर कसं मिळू शकतं याचा पण विचार दिसतोय.
अगदी. आणि कौटुंबिक शांतता, मनोकामनापूर्ती हे फायदे पण याच सकारात्मक ऊर्जेशी जोडलेले आहेत.
संतानप्राप्तीसाठी पण हे व्रत करताच असंही म्हटलं आहे.
हो, आणि या सगळ्याचं एक चांगलं उदाहरण म्हणजे ती राजा सुरथ आणि राणी शीलाची कथा जी दिली आहे स्त्रोतामध्ये.
हो, त्या कथेबद्दल काय सांगितलं आहे? काय अर्थ आहे त्याचा?
स्त्रोत असं सांगतो की खूप वाईट परिस्थितीसुद्धा जेव्हा राजा राणीनं पूर्ण श्रद्धेने हे व्रत केलं, तेव्हा गणपतीनं फक्त त्यांची संकटं दूर केली नाहीत.
तर त्यांचे गेलेलं सगळं वैभव परत मिळवून दिलं.
बरोबर. याचा अर्थ काय, तर जर तुमचा विश्वास पक्का असेल, भक्ती असेल, तर अवघड वाटणारी गोष्ट पण शक्य होते, हा संदेश आहे.
तर मग ह्या सगळ्या चर्चेचा आणि माहितीचा अर्थ काय घ्यायचा? असं दिसतंय की संकष्ट चतुर्थी म्हणजे फक्त एका दिवसाचा उपवास नाहीये.
नाही, अजिबात नाही.
स्त्रोतानुसार ही एक शुद्ध मनाने केलेली भक्ती आहे, संकट दूर करायचा एक मार्ग आहे आणि स्वतःच्या आध्यात्मिक उन्नतीची संधी आहे.
जर आपण या व्रताकडे फक्त एक धार्मिक परंपरा म्हणून न पाहता गणेशाच्या या दोन गुणांवर, म्हणजे संकटं दूर करायची आपली आंतरिक शक्ती वाढवणं आणि योग्य वेळी योग्य बुद्धी वापरण्याची क्षमता मिळवणं, यावरच खरंच लक्ष केंद्रित केलं, तर त्याचा आपल्या रोजच्या जगण्यातल्या आव्हानांना सामोरं जाण्याच्या आपल्या दृष्टिकोनावर किती मोठा सकारात्मक परिणाम होऊ शकतो, यावर खरंच विचार करायला हवा.
हम्म.